lakshmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते, कोर्टामध्ये केस सुरू होणार असते, त्यासाठी सर्वजण तेथे उपस्थित असतात. चांदेकरांच्या घरातील सर्व फॅमिली, खरेंच्या घरातील सर्व फॅमिली तेथे सुनवाईसाठी आलेले असतात. अद्वैतला सुद्धा आता विटनेस बॉक्समध्ये आणले जाते. अद्वैतला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलं जातं. तेव्हा रोहिणी आणि राहुल हे दोघांना खूप आनंद झालेला असतो. संगीता बिचारी हात जोडून देवाकडे प्रार्थना करत असते की माझ्या जावई बापूंना या संकटातून सोडव, त्यांना सामर्थ्य दे. इतक्यात जज साहेब येतात आणि पुढील सुनवाई सुरू होत असते. दोन्ही अशिलांचे वकील देखील तेथे आलेले असतात. सारडा सरांचे जे वकील असतात ते पुढे बोलायला येतात आणि सुरुवात करतात. ते म्हणतात की माझे अशील कौस्तुभ सारडा यांच्या बाबतीमध्ये खूप मोठी फसवणूक झालेली आहे. दागिन्यांच्या बाबतीत कौस्तुभ सारडा हे शहरातील नामवंत आणि मोठे व्यक्ती आहेत. यांच्यासोबत झालेली फसवणूक तर समाजासोबत सुद्धा हीच फसवणूक झाली आहे आत्तापर्यंत असं मला वाटतं. हा एक मोठा विश्वासघातच नाही का? विश्वासघाताबरोबरच माणुसकीचा देखील केलेला हा सर्वात मोठा खून आहे. हे जे काही घडलं आहे त्यावरून असं वाटतंय की समाजामध्ये सामान्य माणसांनी आता विश्वास ठेवायचा कोणावरती, आणि त्यात म्हणजे अद्वैत चांदेकर हे एक मोठं नाव आहे. नाव मोठं आणि लक्षण खोटं असंच काहीतरी दिसत आहे. आता हे त्यांच्यासोबत घडलेलं आपल्याला दिसत आहे. घरातील सर्वांना अद्वैतवर आरोप होत असतात ते ऐकून वाईट वाटत असतं. आबांना खूप वाईट वाटत असतं. कौस्तुभ सारडा अद्वैत चांदेकर यांनी खोटे दागिने देऊन माझे क्लायंट सारडा यांची मानसिक, आर्थिक आणि वैयक्तिक फसवणूक केलेली आहे असं ते म्हणतात. मिस्टर सारडांनी आपल्या मुलीच्या लग्नामध्ये हे दागिने एक स्त्रीधन म्हणून बनवले होते. आपल्या मुलीच्या लग्नामध्ये अगदी मानाने मिरवायचे होते त्यांना हे दागिने, आणि हे दागिने अद्वैत चांदेकर यांच्याकडे बनवले गेले. परंतु तोच माणूस त्यांची इतकी मोठी फसवणूक झाल्यानंतर कोर्टामध्ये न्याय मागण्यासाठी आज उभा आहे. आता अद्वैतचे जे काही वकील असतात म्हणजे अर्जुन सुभेदार तिथे आलेला असतो. आपल्या अद्वैतला संकटातून सोडवण्यासाठी कलाने त्याची मदत घेतलेली असते. रोहिणी आणि राहुल यांना एका गोष्टीचा आनंद होत असतो की आता अद्वैत ह्यामध्ये अडकला जाणार आहे. त्यानंतर सारडा वकील हे आहेत, सारडांचे जे वकील आहेत ते म्हणतात की हे बघा जज साहेब, कारण सारडांनी ज्यांच्यावरती विश्वास ठेवला होता त्यांनी तर यांची खूप मोठी फसवणूक तर केलीच आहे. त्यामुळे आता ज्यांच्या घरामध्ये हे लग्न आहे तर ते दागिने खरे म्हणजे खरेदी करताना प्रत्येक माणसाच्या मनामध्ये आता भावना राहणारच, प्रत्येकाच्या मनामध्ये संशय आणि शंका राहणारच. त्यामुळे जज साहेब हे बघा, चांदेकरांनी खूप मोठी फसवणूक केलेली आहे आणि ती काही लाखांची हजारांची नाही, कितीतरी कोटींची फसवणूक आहे. त्यामुळे जज साहेब मी तुम्हाला सांगतो आहे, हा जो काही प्लॅन आहे, जो काही फ्रॉड आहे, जी काही अफरातफरी आहे, त्याबद्दल या फ्रॉडबद्दल जे लोक फसले गेले असतील त्यांना न्याय मिळावा. आणि कोर्टाला जज साहेबांना मी विनंती करतो की यापुढे या सगळ्यांपासून फसवणूक थांबवायची असेल तर अद्वैत चांदेकर यांना जास्तीत जास्त कठोरातले कठोर शिक्षा व्हायला हवी आहे.
आता हे ऐकून सर्वांना धक्का बसलेला असतो. सारडांचे वकील जे असतात त्यांचं म्हणणं अगदी ओपन स्टेटमेंटली सांगत असतात. आता कोर्टाला ते विनंती करतात, कोर्टाचे आभार मानून ते खाली बसतात. अद्वैत चांदेकर यांचे वकील म्हणजेच अर्जुन सुभेदार यांना आता कोर्टमध्ये बोलण्यासाठी बोलवलेलं असतं. अर्जुन हा thank you my Lord असं म्हणून बोलायला सुरुवात करतो. ते म्हणतो की वकील साहेब, हे बघा, माझे मित्र आता म्हणालेत की एक वकील म्हणून मी आदर तर करतोयच त्यांच्या मतांचा, मला मान्य आहे कौस्तुभ सारडा हे खूप मोठ्या व्यक्तीबरोबर त्या फसवणूक झाली आहे, परंतु हे सुद्धा लक्षात ठेवायला हवं आहे, कारण जे सारडा सर आहेत ते खूप मोठे व्यक्ती आहेत, त्यांच्यासोबत अद्वैत चांदेकर हे सुद्धा मोठेच व्यक्ती आहेत, ते सुद्धा नावारूपाला आलेले आहेत. किंबहुना हल्ली त्यांना उद्योगातील जगातील उगवता तारा, हिऱ्यासारखा पेलूदार व्यापारी असे अनेक पुरस्कार त्यांनी कमवलेले आहेत. हे सगळं काही कमवलं तर त्यांच्या कामामुळेच त्यांना मिळालेलं आहे, त्यांच्या कर्तृत्वामुळे, जगातील विश्वासामुळे. तेव्हा अर्जुन पुढे म्हणतो की हे बघा माय लॉर्ड, मी फक्त बोलत नाही तर पुराव्यानिशी हे सिद्ध करत आहे. मी अद्वैत चांदेकर यांच्याविषयी तक्रार असेल तर ती तक्रार समोरच तुम्ही आणावीत आणि त्या गोष्टीसुद्धा सिद्ध करून दाखवाव्यात. हे फक्त हवेतील शब्द नाही आहेत. फक्त इतकंच म्हणायचं आहे माय लॉर्ड मला की सारडा साहेब यांनी जे काही आरोप केले आहेत त्यांची फसवणूक झाली, अद्वैत चांदेकर यांनी केलेली नाही आहे. जी काही अफरातफर झालेली आहे ती यांनी केलेली नाही आहे. आपण सगळेजण न्यायदेवतेचे एक निष्ठुर असे भक्तजन आहोत आणि आपलं जे ब्रीदवाक्य आहे की 100 गुन्हेगार सुटले तरी चालतील, परंतु एका निर्दोष व्यक्तीला शिक्षा व्हायला नको आहे. जे माझे अशील आहेत अद्वैत चांदेकर यांच्यावरती फक्त आरोपच आहेत. अर्जुन हा आता कोर्टामध्ये म्हणत असतो की अद्वैत चांदेकर यांनी कोणतीही फसवणूक केलेली नाही आणि हे फक्त आरोपच आहेत, त्यांच्यावरचा कोणताही गुन्हा अजून सिद्ध झालेला नाही आहे, त्यामुळे त्यांच्याबद्दल जे काही पुरावे आहेत त्याची कसून चौकशी केली जावी अशी विनंती अर्जुन सुभेदार याने जज साहेबांकडे केलेली असते. त्या पद्धतीने कोर्टामध्ये प्रोसिजर सुरू झालेली असते. अर्जुन आता पुन्हा उभा राहिलेला असतो आणि मायलॉर्ड साहेबांना म्हणतो की हे बघा मिसेस सारडा, मिस्टर सारडा यांनी त्यांच्या वकिलांना सगळे काही पुरावे सादर केलेलेच आहेत, परंतु मला सुद्धा काहीतरी वेगळे पुरावे सादर करायचे आहेत. तेव्हा लगेचच सारडांचे वकील उभे राहतात आणि ऑब्जेक्शन माय लॉर्ड असं म्हणतात. तेव्हा जज साहेब त्यांना खाली बसायला सांगतात. अर्जुन याला खूप आनंद होतो आणि तो म्हणतो की अर्जुन हे त्यांचे पहिले साक्षीदार आहेत जे मिस्टर स्वामीनाथन यांना मी विटनेस बॉक्समध्ये बोलवण्यास येत आहे. त्यानंतर स्वामीनाथ सर येतात आणि अर्जुन त्यांना प्रश्न विचारतो की हे बघा मिस्टर स्वामीनाथन, तुमची चांदेकरांची ओळख कशी आणि त्याबद्दलचा जो काही विश्वास आहे त्याबद्दल तुम्ही कोर्टाला काय सांगू शकता? मिस्टर स्वामीनाथन सर सांगायला सुरुवात करतात, हे बघा मिस्टर चांदेकर यांच्याशी माझे खूप जुने संबंध आहेत, त्यांचे आजोबासुद्धा आबासाहेब यांच्याशी खूप छान असे संबंध आहेत, परंतु कामाची सुरुवात काही महिन्यांपूर्वी झाली.
चांदेकरांकडून जे काही काम मिळणार आहे ते उत्कृष्ट, व्यवस्थित आणि वेळेवर होणारं काम आहे. मेन म्हणजे की कामाची जी अपेक्षा ठेवलेली होती त्यापेक्षा सुंदर काम मला मिळालं आहे. अतिशय छान आउटपुट्स हे चांदेकर फॅमिलीकडून आम्हाला मिळालेले आहेत. डिझायनिंगच्या अनुषंगाने सर्वात महत्त्वाचं म्हणजे सातत्याने मिळणारी नवीन नवीन क्वालिटी चांदेकरांकडून आम्हाला सततच मिळत आलेले आहे. त्यांच्याकडून घेतलेले दागिने हे निश्चितच आम्हाला प्रॉफिट मिळवून देणारे ठरले आहेत आणि क्वालिटी म्हणाल तर अतिशय उत्तम आहे आणि माझा प्रॉफिट हा वाढतच गेला. दुसरी गोष्ट म्हणजे मी अद्वैतला नेहमी हे सांगत असतो की तू परफेक्ट तर आहेच, अगदी व्यवस्थित काम तर तू करतोच आहे. प्रत्येक काम हे अगदी हातात घेतलेले तो काळजीपूर्ण पूर्ण करतो. म्हणजे इतका परफेक्ट आणि निष्ठावान आहे की जो माणूस इतका परफेक्टली काम करतो तो असं वेगळं काही करू शकणार नाही, असं स्वामीनाथ सरांनी कोर्टामध्ये सर्वांसमोर सांगितलेलं असतं. अद्वैतबद्दल इतके छान तेच बोललेले असतात. इतक्या वर्षांच्या अनुभवाने मी तुम्हालाही सांगतो आहे, मी जे काही आत्तापर्यंत त्यांच्यासोबत व्यवहार केलेले आहेत ते सगळे अगदी परफेक्ट आहेत आणि मला त्यांच्याकडून खूप सारा प्रॉफिट देखील मिळालेला आहे. हे ऐकून आता अर्जुनला छान वाटलेलं असतं. अर्जुन म्हणतो, हे बघा, तुम्ही आता जाऊन बसा, त्यानंतर माझी मग गरज लागली तर मला सांगा, असं स्वामीनाथन म्हणतात. मी तुम्हाला परत बोलवतो, अर्जुन असं म्हणतो. स्वामीनाथन सर म्हणतात, ठीक आहे. जज साहेबांचे आभार मानून ते पुन्हा जागेवर जाऊन बसतात. स्वामीनाथन सर जागेवर जाऊन बसल्यानंतर अर्जुन पुढे म्हणतो की माझे दुसरे साक्षीदार श्रीकांत सरदेशमुख यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवण्यात यावं.